भाजप किसान आघाडीच्या वतीने गोंदिया शहराला लागून असलेल्या कारंजा गावात तीन दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून विजयीकरांना जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, सभापती संजय टेंभरे, माजी खासदार सुनील मेंढे यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. गोंदिया जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंभरे यांच्या वतीने कारंजा गावात मागील तीन वर्षापासून भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात येत असून यावर्षी दोनशेच्या वर बैलजोडी मालकांनी हजेरी लावली होती. तर तीन दिवस चाललेल्या शंकरपटाचा समारोप आज करण्यात आला असून कमीत कमी वेळेत धावून आलेल्या बैलजोडीच्या मालकांनी आजच्या अंतिम सामन्यात भाग घेतला असून यात गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मंडोदेवी गावातील चेप्या सोन्या या बैलजोडीने पहिला पारितोषिक पटकावला. तर गोंदिया तालुका अंतर्गत येणाऱ्या काटी गावातील लाल बिच्छू या बैलजोडीने दुसरा पारितोषिक पटकावला. तर गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या चिलाटी गावातील बिच्चू विराट या बैलजोडीने तिसरा पारितोषिक पटकावला असून पराभूत बैलजोडी मालकांना देखील आयोजकांच्या वतीने प्रोत्साहनपर रोख बक्षीस देण्यात आले.
मागील तीन चार वर्षापासून आपण कारंजा सिद्धांत बाबा ग्रा ग्राउंडमध्ये शंकरपट आयोजित करतो आणि त्यामध्ये कारंजाची जी पट समिती आहे आणि इथले जे प्रमुख लोक आहे, पुढारी लोक, ह्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका असते. आणि मागे तीन चार वर्षापासून फक्त ते पूर्ण काम सामान्याच्या पटाला कोणी करत असेल तर ते कारंजाचे सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, ग्रामपंचायतची बॉडी आणि जे पट समितीचे सन्माननीय अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे आणि ते पूर्ण बॉडी, मयंक सहारेजी, ढेकवार साहेब, सर्व कारूभाऊ, हे सर्व मोठे मोठे लोक हे हे पूर्ण समाजात काम करतात. आणि यावेळी एवढा चांगला सुंदर पट होईल असं मला वाटत नव्हतं. जवळपास दोनशेच्या वर इथं या वर्षी जोड्या आलेल्या आहेत आलेल्या आहेत आणि यामध्ये चेप्या सोन्या मांडोदेवी इथली क्रमांक एकवर जोडी आली, नंबर दोनवर लाल बिच्छू काटी ही क्रमांक दोनवर आहे आणि बिच्छू विराट चिलाटी ही क्रमांक तीनवर आहे. आणि या शंकरपटामध्ये सर्व सन्माननीय आमचे पदाधिकारी, गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, गावातील माजी सरपंच महोदया आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या सर्वांनी जी अथंग मेहनत घेतली त्यांचं मनापासून अंतःकरणाहून अभिनंदन करतो, आभार मानतो.
तर कारंजा गावातील या भव्य शंकरपटात गोंदिया भंडारा जिल्ह्यासह बाजूला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्याच्या बालाघाट जिल्ह्यातील बैलजोडी मालकांनी देखील आपली बैलजोडी या शंकरपटात घेऊन येत सहभाग नोंदवला होता. तर कारंजा गावात आयोजित भव्य शंकरपट पाहण्यासाठी नागरिकांनी त्यासह महिलांनी देखील मोठी गर्दी केली असून जवळपास साडेतीन लक्ष रुपयांचे रोख बक्षीस या शंकरपटात वाटण्यात आले. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.